मिरज सांगली रस्ता कामाची चौकशी समिती गठीत आमदार सदाभाव खोत यांच्या लक्षवेधीवर राज्य सरकारची घोषणा मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश सुस्थितीत रस्त्यावर होतो एकोणतीस कोटी निधीचा चुराडा मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटीचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने वर्षभरापूर्वी केली होती मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याची दखल घेत नसल्याने मिरज सुधार समितीने राज्य सरकार तसेच विविध लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर राज्य सरकारने या कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे त्यामुळे मिरज सुधार समितीच्या वर्षभराच्या लढ्याला प्राथमिक यश आले आहे सार्वजनिक बांधकाम विभाग थातूरमातूर उत्तर देऊन वेळ मारून नेत होते मात्र मिरज सुधार समितीने या रस्ता कामाच्या चौकशीसाठी राज्य सरकार तसेच सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता याचीच दखल घेत बुधवारी परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी या रस्ता कामाच्या खाबुगिरीचे वाभाडे काढत लक्षवेधी सूचना मांडली राज्य सरकारने याची दखल घेत सांगली मिरज रस्ता कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे याबाबत मिरज सुधार समितीने आमदार सदाभाऊ खोत यांचे आभार मानले आहेत तसेच चौकशी समितीची भेट घेऊन या रस्त्या कामाबाबत आवश्यक ते पुरावे सादर करणार असल्याचे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए अध्यक्ष यांनी ए काझी यांनी सांगितले यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातवते तौफिक देवगिरी आसिफ निपाणीकर रवींद्र बनसोडे दिनेश तामगावे आदी उपस्थित होते मिरज रस चांगली रस्त्यासंदर्भात काम सुरू आहे साधारण सतरा कोटीचा रस्त्याचं काम सुरू आहे गेल्या वर्षभरापासून रस्त्याचं काम सुरू होतं यासंदर्भात मिरज सुधार समितीनं अतिशय मिरज चांगले रस्ता सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ह्या रस्त्यावर सतरा कोटी खर्च केल्या जात होत्या वेळोवेळी नेरुनिरुसार समितीने आंदोलनाचा विचार दिला आंदोलनही केली आणि संदर्भात नेरुस्वार समितीनं राष्ट्रीय राष्ट्रीय बांधकाकडे पाठपुरावा केला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केला विधानमंडळ विधानसभा आणि विधान परिषद आमदारांकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला ज्याची दखल घेऊन आज विधान परिषदेमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी या संदर्भात वेध सूचना मांडली होती या सूचनाची दखल घेऊन राज्य सरकारनं या मिरज चांगली रस्त्याच्या कामासंदर्भात एक चौकशी समिती नेमलेली आहे हा मिरज सुधार समितीने सुरू केलेल्या एका चांगल्या आणि सार्वजनिक जे पैशा जो अपयव केला जाते हा अपय कुठे थांबण्यासंदर्भात जो लढा सुरू केला होता हा लढाला पार्थिव विदर्भात यश असं म्हणावं लागेल